नमस्कार, मी Vinayak Sawant. आज 12 जुलै रोजी शासन निर्णयामध्ये सुधारणा आणि जी व्याप्ती आहे त्या व्याप्तीसंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर हे नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही. त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. म्हणजे तुमच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र जर असेल आणि तुमचं रेशन कार्डमध्ये त्या महिलेचं नाव नसेल तर त्या पतीचे रेशन कार्ड तिथं चालू शकतं असं त्यांना सांगायचं. त्यासाठी तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र तुमच्याजवळ आवश्यक आहे तरच पतीचं रेशन कार्ड चालेल, जर तुमचं त्यात नाव नसेल तर. त्यानंतर सदर योजना लाभ घेण्यासाठी आता पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार. म्हणजे पोस्टामध्ये खातं जे तुम्ही काढणार आहात ते खातं लगेच एका दिवसामध्ये एका दोन तासामध्ये ते खातं निघतं पोस्ट खात्यामधून, तर ते सुद्धा ग्राह्य धरण्यात येणार आहे. हे चांगलं आहे बा. इथं तुम्ही आधार कार्डच्या माध्यमातून पोस्टामध्ये खातं काढू शकता. म्हणजे पॅन कार्ड कधी कधी नसतं काय जणांजवळ, तर तुम्ही पोस्टामध्ये आधार कार्डच्या माध्यमातून हे काढू शकता. त्याचबरोबर योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावे. म्हणजे पहिलं कसं होतं की तुम्ही लाईव्हमध्ये फोटो काढत होता, म्हणजे कॅमेऱ्याच्या माध्यमातून ॲपमध्ये जाऊन तुम्ही कॅमेरा अर्जदाराचा फोटो क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ते समोर उभा करून त्यांचा फोटो काढत होता. परंतु ऑफलाईन अर्जावर जी तुम लाभार्थ्याचा जी फोटो असेल, तुम्ही चिटकवलेला फोटो जो असेल त्या फोटोचा फोटो काढून जर तुम्ही ऑनलाईन सबमिट केलं तरी चालू शकतं. त्यासाठी ती महिला समोर असावी असा काय रूल होता तो नाही. आता तुम्ही फोटोचा फोटो काढू शकता. त्यानंतर पहिलं कसं होतं, नागरी आणि ग्रामीण भागामध्ये ती अंगणवाडी, बालवाडी सेविका हे बाकीच्यांना अर्ज स्वीकार करण्यासाठी परमिशन होती. तर अशा सेविका वाढवलेल्या आहे, त्यामध्ये वाढ केलेली आहे. अर्ज कोण जमा करून घेऊ शकतो ऑफलाईन पद्धतीने आणि ऑनलाईन पद्धतीने कोण भरू शकतं, तर अशा सेविका हे त्यामध्ये ॲडिशनल केलेलं आहे. त्याचबरोबर सेतू सुविधा होत्या. आता सेतू सुविधा केंद्र जी होती त्यामध्ये काही ठिकाणी सेतू सुविधा केंद्र, जसं सोलापूर जिल्ह्यामध्ये सेतू सुविधा केंद्र तालुक्यामध्ये बंद झालेले आहेत ज्या तहसील कार्यालयामध्ये होते. मग त्यासाठी इथं आपले सरकार सेवा केंद्र यांनासुद्धा पात्र केलेलं आहे, अर्ज भरण्यासाठी त्यांनी पात्र केलेलं आहे. तर ते एक आपल्या फायद्याचं आहे. आता सरकार सेवा केंद्रसुद्धा अर्ज भरू शकतात. हे इथं महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. आणि ह्यासाठी महत्त्वाचं काय आहे ते नंतर मी तुम्हाला सांगणारच आहे. परंतु त्यानंतर इथं काय म्हणलेलं आहे बघा की केंद्र शासनाच्या विविध शासकीय योजना, समजा तुम्ही कुठल्याही शासनाच्या म्हणजे केंद्र सरकार राज्य शासनाच्या योजनेमध्ये ऑलरेडी तुम्ही लाभार्थी असाल तर त्या लाभार्थीचा जो डाटा आहे बघा दिले डाटा आणि माहिती तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्याचे KYC आणि आधार ऑथेंटिकेशन जे आहे ते ॲटोमॅटिक घेतलं जाणार. ठीक आहे, फक्त तुम्ही ऑफलाईन अर्ज भरला तर योजना थेट लाभ देण्यात यावा, म्हणजे तुमचं KYCची करायची आवश्यकता राहणार नाही, डाटा तुमचा ऑलरेडी त्यातून उचलला जाणार. हे फायदा झाले तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल ह्यापैकी कुठल्या योजनेचा त्यांनी सांगितलं. त्यानंतर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, तलाठी, त्यानंतर अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक किंवा ग्रामस्तरीय कर्मचारी यांनी ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजन ग्रामसेवक, सदस्य सचिव, अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थ्याची नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज ॲपच्या आणि पोर्टलच्या माध्यमातून भरण्यात यावा असं त्यांनी ते सांगितलेलं. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांची यादी प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार चावडी वाचन करण्यात यावे. ते सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. महत्त्वाचं आहे, अंगणवाडी केंद्र इथं ग्रामपंचायत असेल किंवा अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी यादी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास, कुठल्या हरकती वगैरे काय असतील तर त्याचे निराकरण करण्यात यावे. आणि डुप्लिकेशन टाळण्यासाठी म्हणजे एखाद्या महिलेने दोन वेळा अर्ज भरला असेल, दिला असेल तर ते कमी झालं पाहिजे ऑफलाईन पद्धतीनं. ऑनलाईन काय एकच होणार आहे, पण जर झालं असेल डुप्लिकेशन तर ते कमी करण्यात येण्यासाठी हरकती वगैरे घ्या शनिवारी किंवा आवश्यकनुसार घेता येतील. त्याचबरोबर तालुका वार्डस्तरीय समितीमार्फत म्हणजे जे तालुका आणि वार्डस्तरीय म्हणजे मोठी महानगरपालिका वगैरे असेल तर त्या तालुका महानगरपालिकेमध्ये वार्डस्तरीय समिती असतील, तालुका समिती जे इतर बाकीच्या ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपंचायत क दर्जाचे वगैरे असेल तिथं असणार आहे. पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्याची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. म्हणजे वॉर्डस्तरीय समितीमार्फत आणि तालुका समितीमार्फतच आता अंतिम यादी प्रसिद्ध होणार आहे आणि त्यावरती जिल्हा समिती देखरेख ठेवणार आहे. त्यानंतर नागरी व ग्रामीण भागातील सगळ्यात महत्त्वाचं आहे की इथं 50 रुपये मिळणार बघा, इथं लिहिले 50 रुपये प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. म्हणजे एका अर्ज भरला तर त्यासाठी 50 रुपये एका अर्जासाठी मिळणार आहे. ते कुणा कुणा मिळणार आहे तर बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका हे बाकीचं आहेच, तसेच आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी, त्यानंतर ग्रामसेवक असतील व आपले सरकार सेवा केंद्र ह्यांनी जर भरलं तर त्यांच्याकडे जी अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यानंतर एकूण पात्र लाभार्थ्याचे अर्ज सादर केल्याप्रमाणे जे ऑनलाईन ॲप किंवा पोर्टलवर प्रति यशस्वी प्राप्त लाभार्थी नोंद झाल्यानंतर सक्सेस जे होतील त्या सक्सेस झालेल्या यादीनुसार त्यांना 50 रुपये एका ह्याच्या मागं त्यांना मिळणार आहेत. एकाने समजा 100 अर्ज भरले किंवा 1000 अर्ज भरले तर 1000 गुणिले 50 एवढे त्यांना पैसे मिळणार, लक्षात घ्या. ही महत्त्वाचा विषय आहे. अशा पद्धतीनं 11/7/2024 रोजी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेला आहे. आता ह्या सगळ्यात महत्त्वाचं काय आहे लक्षात घ्या की इथं सेतू सुविधा केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे इथं तुम्ही माहीसेवा वगैरे असतील तर तिथं तुम्ही अर्ज भरू शकता. हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यांना जे फुकट करावं लागत होतं तिथं त्यांना आता 50 रुपये मिळणार आहेत. पहिलं अंगणवाडी सेविकांना मिळत होतं, ते आता ह्या सगळ्यांना बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका असतील, आशा सेविका असतील किंवा सेतू सुविधा केंद्र असेल, अंगणवाडी प्रवेशिका असतील, ग्रामसेवक असतील, आपले सरकार सेवा केंद्र असतील किंवा हे बाकीचे दिलेले आहेत, तिथं तुम्ही अर्ज भरला आणि त्यांच्याजवळ अंतिम यादी प्रसिद्ध झाली आणि त्यांच्यामध्ये जर पात्र झाले तर त्या अर्जानुसार त्यांना 50 रुपये एका प्रती मिळणार आहेत. हे लक्षात घेतलं पाहिजे. हे सगळ्यात. आता आपण ॲपमध्ये जाऊन त्याविषयी कसा अर्ज भरायचा ते बघा. ॲपमध्ये आलो, माझी लाडकी बहीण, इथं आपण युजिंग ॲप केलं. इथं तुम्हाला जिल्हा डाटा लोडिंग हे महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे जिल्हा डाटा लोडिंग हे महत्त्वाचं आहे, ते लक्षात घेतलं पाहिजे. पूर्ण कंप्लीट झाल्याशिवाय तुम्ही काही करू नका. बघूया आपण आता नेटवर्कचा प्रॉब्लेम वगैरे असू शकतो. तर पहिलं तुम्ही काय करायचं इथं की तुमचं जे आधार कार्डवरती जे नाव आहे महिलेचं ते संपूर्ण आधार कार्डवर जसं नाव आहे तसं इंग्लिशमध्ये टाईप करा, सोपं जाईल. त्यानंतर पती विवाहित असेल तर पतीचं नाव इथं तुम्ही करू शकता किंवा मग वडिलांचं नाव तुम्ही टाकू शकता. वडील जर तुम्ही सिलेक्ट केलं तिथं वडिलांचं नाव येणार अविवाहित असेल तर, आणि विवाहित असेल तर इथं पतीचं नाव येणार. इथं तुम्ही पतीचं नाव पूर्ण टाकायचं. महिलेचं लग्नापूर्वीचं जे नाव आहे ते इथं तुम्ही टाकायचं. इथं महिलेचं लग्नापूर्वी नाव पूर्ण, त्यांचं नाव, वडिलांचं नाव आणि आडनाव. त्यांचा जन्मदिनांक जो निवडायचा आहे तिथं क्लिक केल्यानंतर तिथं तुम्हाला दिसते जुलै, इथं इयर दिसते. इथं क्लिक केलं की तुम्हाला जे इयर पाहिजे ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. समजा इथं 84 निवडलं तर तुम्हाला इथं महिना जुलै आहे. तुम्हाला जे बॅक घ्यायचं असेल म्हणजे पाठीमागे यायचं असेल तरी आणि पुढे जायचं असेल त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तारीख इथं सिलेक्ट करायची आणि तो ओके म्हणायचं. ओके म्हटल्यानंतर तुमचं तारीख किती येते, वय येतं किती आहे ते. त्यानंतर इथं अर्जदाराचा पत्ता, आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती, इथं तुम्ही जिथं राहताय तिथलं सगळं सांगायचं आहे. अर्जदाराचा संपूर्ण पत्ता आधार कार्डवर जसा आहे पत्ता तसा टाकायचा, त्यामध्ये कुठला बदल करायचा नाही. त्यानंतर जिल्हा निवडायचा, म्हणजे तुमचा आधार कार्डवर जो जिल्हा असेल तो निवडायचा, जो जिल्हा तुमचा असेल तो. समजा आता सोलापूर जिल्हा मी निवडतो, इथं सोलापूर जिल्हा निवडला की तुमचा तालुका तो तुमचा तालुका असेल तो इथं तुम्ही सिलेक्ट करायचा. सोलापूर जिल्ह्यामध्ये जो तालुका आहे सिलेक्ट करायचा. त्यानंतर तुमचं जे गाव आहे ते तुम्ही इथं टाकू शकता. जे तुमचं गाव असेल ते टाकायचं. त्यानंतर ग्रामपंचायत कोणती आहे त्या तुम्ही इथं टाकू शकता. इथं तालुका आलेला आहे तर तालुका सिलेक्ट करायचा. समजा आता माळशिरस तालुका आहे तर माळशिरस तालुका टाकला मी. त्यानंतर तुम्ही इथं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथं तुमचं जे गाव आहे ते तुम्ही टाकू शकता. जे काय तुमचं असेल ते इंग्लिशमध्ये टाका, जसं तुम्हाला टाकते तसं टाका इथं. त्यानंतर तुमचं जे ग्रामपंचायतचं गाव असेल किंवा नगरपंचायतचं किंवा नगरपालिकेचं गाव इथं टाकायचं, इंग्लिशमध्ये टाईप करायचं. तुमचा जे पिनकोड असेल आधार कार्डवर जो पिनकोड आहे तो इथं टाकायचा. आधारला जे तुमचा मोबाईल लिंक आहे तो इथे टाकायचा, आधारला जो लिंक आहे तो. त्यानंतर तुम्ही इथं आधार क्रमांक टाका तुमचा. त्यानंतर तुम्ही अगोदर कुठल्या योजनेचा शासन इतर विभागाच्या राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेतला आहे का, म्हणजे समजा श्रावणबाळ किंवा संजय गांधी निराधार घेतला असेल तर होय म्हणा, आणि नसेल घेत तर नाही म्हणायचं. संपलं. विभागणी आहे की तुम्हाला टाकायची गरज नाही. अजूनही काय मग अजून कुठलंही पोर्टल अजून ओपन झालेलं नाही इथलं डाटा, त्यामध्ये त्यात काय भरू नका, भरता येत नाही, ते अजून चालू झालं नाही. ते विवाहिक स्थिती, विवाहित आहात का, विवाहित आहात का, विधवा आहात का, परित्यक्ता निराधार घटस्फोटित आहात, तिथं तुम्ही त्यानुसार टाकू शकता. त्यानंतर परराज्यातील जर लग्न होऊन तुम्ही इथं आला असाल तर हे सिलेक्ट करा, होय म्हणा, आणि नसाल तर महिला एखादी परराज्यातून लग्न होऊन महाराष्ट्रामध्ये आले असेल तर ते होय म्हणायचं, नसेल तर नाही म्हणायचं. आधार जे खाते असलेलं बँकेचं नाव तुम्ही इंग्लिशमध्ये टाका इथं, ते तुमची बँक असेल. त्यानंतर बँक खातेदाराचे नाव, तुमचं नाव इंग्लिशमध्ये टाका महिलेचं त्या, आणि बँक खाते क्रमांक जो आहे तो चुकवू नका अजिबात. त्यानंतर IFSC code जो आहे तो व्यवस्थित टाका, खाते क्रमांक चुकवू नका, व्यवस्थित टाका सगळं. तुमचा आधारला बँक खातं लिंक असेल तर होय म्हणा, शक्यतो करून घ्या, नसेल तर होय टाका. त्यानंतर तुम्ही इथं आधार कार्ड तुम्ही क्लिक करू शकता आणि तुमचं गॅलरीमध्ये तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. जसं समजा इथं आता माझ्याजवळ तुम्हाला दाखवतो, इथं आधार आहे एक, सिलेक्ट करू शकता तुम्ही, त्यानुसार तुम्ही आधार सिलेक्ट करू शकता जे तुम्हाला पाहिजे ते. फक्त इथं आधार कार्ड तुम्हाला दाखवतो, हे आधार कार्ड इथं बघा, तुम्ही बघू शकता की इथं एकाच पेजवर मी दोन्ही घेतलेलं आहे, फ्रंट आणि बॅक हे दोन्ही घेतलेलं आहे, लक्षात घ्या. मग ते मी इथं सिलेक्ट केलं, इथं आलं. त्यानंतर इथं ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की दस्तावेज 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र तुमचं 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल आणि मतदान ओळखपत्र 15 वर्षापूर्वीचं असेल, रेशन कार्डवर 2009 8 7 ह्याच्या खाली म्हणजे 2009च्या खालचं इथं इश्यू केलेलं असेल तर ती अपलोड करायचं, अन्यथा करायचं नाही. त्यात तुमचं नाव पाहिजे त्या महिलेचं. मतदार ओळखपत्र जे तुम्हाला इश्यू केलेलं आहे ते तारीख बघा तिथं किती आहे ती, ती दिलेली तारीख जी तुमची आहे 2009च्या अगोदरची पाहिजे, त्यानंतर चालणार नाही. आणि त्यापैकी काय नसेल तर तुमचा जन्मा दाखला असेल तर टाका, किंवा शाळा सोडल्या दाखला जी असेल ते, शाळा सोडल्या दाखला जो असेल ते, कारण त्या शाळा सोडल्या दाखल्यावर तुमची जन्मतारीख आणि स्थळ असतं जन्माचं, त्यामुळे ते चालतो. जन्म प्रमाणपत्र चालतं, तुम्ही गॅलरीमधून ते इथं अपलोड करू शकता, जो तुमचा असेल तिथं जे तुमचा पुरावा आहे तो तुम्ही अपलोड करू शकता, त्याला काय अडचण येणार नाही.
हां, इथं मी मतदान ओळखपत्र अपलोड करू शकतो, इथं केलं. त्यानंतर इथं उत्पन्नाचं प्रमाणपत्र क्लिक करून दाखवतो. उत्पन्न प्रमाणपत्र असेल तर पिवळं किंवा रेशन कार्ड, मग तुम्हाला आधी सांगितलं रेशन कार्ड असेल त्या रेशन कार्डमध्ये जर तुमचं नाव असेल किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आता शासनाने सांगितलेलं आहे की जर महिलेचं नवीन विवाहित असेल किंवा महिलेचं नाव नसेल त्याच्यामध्ये रेशन कार्डमध्ये पतीच्या किंवा सासऱ्याच्या, तर तुम्ही काय करू शकता, तुमचं मॅरिड सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर पतीचं जे आहे ते पतीचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी असेल तर ते तुम्ही इथं गॅलरीमधून घेऊ शकता. ते पण कसं पाहिजे, दोन्ही फोटो एकाच वेळेस पाहिजे. होय, इथं रेशन कार्डचे दोन्ही फोटो एका वेळेसच पाहिजे, ते एकाच वेळेस फोटो तुम्ही अपलोड करू शकता आणि एका वेळेचेच फोटो तुम्ही अपलोड करा. तुम्हाला दाखवते अपलोड करून, मग तुमच्या लक्षात येईल. इथं दिसतंय बघा रेशन कार्डचे दोन्ही फोटो मी इथं एक एकत्र केलेले आहेत किंवा इथे एकत्र केले आहेत, ते मी इथं फ्रंट आणि बॅक दोन्ही एकत्र करून मी घेतलेले आहेत. त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, म्हणजे हमीपत्र आहे ते तुम्ही ऑलरेडी फोटो काढून कॅमेऱ्यामध्ये घ्या आणि ते तुम्ही हमीपत्र इथं तुम्ही अपलोड करू शकता. ते तुमचं हमीपत्र आहे ते तुम्ही इथं हां इथं जे हमीपत्र मी इथं घेतलेलं आहे ते मी अपलोड केलं, संपलं. नंतर बँक पासबुक तुम्ही इथं गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही घेऊ शकता. जे तुमचं बँक पासबुकचा फोटो आहे ना, त्या फोटो असतो तो तुम्ही अपलोड करू शकता. मग इथं बँक पासबुक आहे तुम्ही इथं अपलोड केला. त्यानंतर तुम्ही इथं आता परराज्यातील जर महिला असतील तर त्यासाठी तुम्ही पतीचं जी काय डॉक्युमेंट आहे ती इथं रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचं असेल किंवा मतदान ओळखपत्र 15 वर्षापूर्वीचं किंवा हे नसेल तर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्या दाखला तुम्ही गॅलरीतून घेऊ शकता. 5 MBपर्यंत. हे जे इथं तुम्हाला जी डाटा आहे तर तुमचा 5 MBपेक्षा जास्त नसायला पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, आता अर्जदाराचा फोटो जो आहे तो तुम्ही काय करू शकता, एकतर तुम्ही फोटोवरून फोटो काढू शकता, म्हणजे डायरेक्ट Live फोटो घेऊ शकता, किंवा तुमचा फोटो जे असेल तुम्ही जे अर्जाला जोडणार ऑफलाईनचा जे अर्ज आहे ना, तुम्ही जे अर्ज अंगणवाडी सेवेकडून घेतलेला आहे तुम्ही चिटकवलेला असतो त्या फोटोचा अर्जाचा फोटो काढला तर चालू शकतं. त्यानंतर तुम्ही इथं ॲक्सेप्ट म्हणू शकता, स्वीकार म्हणू शकता आणि माहिती जतन करा, क्लिक करा, तुमची माहिती जतन होईल. अशा पद्धतीने तुम्ही इथं तुमचं सगळं अर्ज भरू शकता टोटली, लक्षात घ्या. तुम्हाला काय अडचण आली 100% मला तुम्ही फोन करा. ओके. आणि नंतर तुम्ही इथं तुमचे अर्ज केलेले तुम्ही बघू शकता. इथं यापूर्वी केलेले अर्ज किंवा इथं केलेले अर्ज क्लिक केलं की तुम्ही जे आतापर्यंत अर्ज भरलेले आहेत ती यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल, ते काय अडचण येणार नाही. तुम्ही आतापर्यंत जेवढे अर्ज भरले आहेत तिथे यादी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तुमचं सक्सेस झाला असेल किंवा नाही तिथे तुमच्या लक्षात येऊ शकतं. किंवा इथं यापूर्वी केलेले अर्ज इथं आहे, इथं तुम्ही बघू शकता, काय अडचण येणार नाही. इथं तुम्ही क्लिक करू शकता. इथं आलं, जेवढे अर्ज भरलेत ते इथं तुमच्या इथे येणार आहेत, हे लक्षात घ्या. अशा पद्धतीने येणार, तुम्हाला काय अडचण येणार नाही. ते पण तुम्ही इथे एरर आलेले असू द्या. अशा नंतर तुम्हाला अर्ज भरायचा परत तुम्ही बॅक या, नंतर परत तुम्ही चालू करू शकता. ओके, काय अडचण आली मला कॉल करा. खास व्हिडिओ नातेपुते शहरातील महिलांसाठी आणि तालुक्यातील महिलांसाठी मी केलेला सोलापूर जिल्ह्यातील, जेवढं मला जास्त करता येईल तेवढं. आणि स्वतः भरा अर्ज, काय सुद्धा अडचण येणार नाही हे लक्षात घ्या. आणि त्यानंतर तुम्ही सगळा अर्ज भरल्यानंतर त्याला जे नंबर येतो तो नंबर तुम्ही टाकू शकता. तर इथं बॅक येतो, तुम्हाला दाखवतो. यापूर्वी भरलेला अर्ज क्लिक केलं तर ते अर्ज आपल्याला तिथे मिळतील. ते अर्ज कुठले कुठले आहेत त्या अर्जानुसार तुम्ही तिथं माहितीची नंबर असतो ते तुम्ही तिथं, आता समजा एक नंबर आहे, समजा हे तुमचा नंबर असेल, लोडिंग सर्वे पेंडिंग दाखवतं. नेटवर्क थोडंसं कमी चालू आहे लोडिंगवर असल्यामुळं, त्यानुसार तुम्ही असा अर्ज तुम्ही इथं बघू शकता. NYS 0200 तुम्हाला नंबर दिसतो, तुम्ही त्या ऑफलाईन अर्जावरती टाका आणि त्यानंतर तुम्ही ते अर्ज
तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे जमा करून टाका आणि काय अडचण आली मला व्हॉट्सअप करा. ओके, धन्यवाद.